नमस्ते, मी ॲडव्होकेट रवींद्र प्रकाश गणमोटे. ही माझी मुलगी आराध्या रवींद्र गणमोटे. अ, गेल्या दोन वर्षापासून आराध्या ही बालपूर्व प्राथमिक शाळा अ, पंढरपूर सेशन कोर्टाच्या जवळ आहे, तिथंही दोन वर्ष झाले गेले शिक्षण घेते. या शाळेमध्ये अ, शिक्षणाबरोबर संस्कार देखील करून घेतले जातात. मैदानी खेळ आणि शिक्षण जे आहे ते विविध माध्यमातून, विविध उपक्रमांमधून शिकवलं जातं, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्तीत वाढ होते, त्यांच्या चांगलं लक्षात राहतं. मोठा गट, अ, छोटा गट आणि मोठा गट असे दोन वर्ष झालं आराध्या इथे शिक्षण घेते, परंतु पहिलीचा अभ्यासक्रम देखील तिचा मोठ्या गटातच पूर्ण झाल्यासारखा आहे, पूर्ण करून घेतल्यासारखा आहे, जेणेकरून तिला आता पहिलीमध्ये गेल्यानंतर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. निसर्गरम्य वातावरण आहे, विद्यार्थ्यांची पूर्ण काळजी घेतली जाते, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण दिलं जातं. त्यामुळं बालपूर्व प्राथमिक शाळा आणि शाळेतील स्टाफ, शिक्षक वर्ग या.